नमस्कार. आज मोहोळ तालुक्यामध्ये बंद पुकारण्यात आला होता. मोहोळ शहरासकट संपूर्ण तालुक्यामध्ये हा बंद पुकारण्यात आला होता. तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांनी या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवली. अनेक खेडेगावांमधल्या बाजारपेठा बंद राहिल्या आणि अनगर अप्पर तहसील कार्यालयाला मोहोळ तालुक्यातील जनतेचा किती तीव्र विरोध आहे. दहशतवादी अनगरकर पाटलाच्या विरोधामध्ये आपला निषेध नोंदवण्याच्या करता आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आपली भावना पोहोचवण्याकरता मोहोळ तालुक्यातील जनतेने प्रचंड प्रतिसाद देत बंद यशस्वी केला. त्याबद्दल मोहोळ तालुक्यातील जनतेचे मनापासून आभार. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीने मोहोळ तालुक्यातील या लढाऊ जनतेचं मनापासून आभार आहेत, आपले मनापासून धन्यवाद आहेत. अशाच पद्धतीचा पाठिंबा आपण यापुढेही या दहशतवादी अनगरकरांच्या विरोधामध्ये कायम ठेवाल अशी माझी सर्वांच्या वतीने अपेक्षा आहे.